वाशिमच्या रिसोडमधून मात्र एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे प्रेम प्रकरणातून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. मृतक महेश हाडे याच्या भावाने शिरपूर पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली. प्राप्त माहितीनुसार शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील महिलेचे रिसोड तालुक्यातील गोगाव हाडे गावातील महेश हाडे या विवाहित व्यक्तीसोबत गेल्या अनेक वर्षापासून प्रेम संबंध जुळले होते. या दरम्यान ते वेळोवेळी मोबाईल व तसंच फोनवर बोलायचे, भेटायचे. तसंच तिच्या या प्रेम संबंधाची माहिती तिच्या पतीला माहिती झाली होती. दरम्यान काही दिवसापूर्वीच महिला तिच्या माहेरी देखील आली होती. दरम्यानच नऊ फेब्रुवारी रोजी तिने प्रियकर महेशला रात्री अकरा वाजता फोन करून भेटण्यासाठी बोलवलं. त्यानुसार महेश रात्री गोगाव हाडे येथून रात्री साडे अकराच्या सुमारास त्याच्या दुचाकीने तिला भेटायला आला होता. मृतकाच्या महिलेसोबत प्रेम संबंध असल्यानेच त्या रागातून माहेरच्या व सासरच्या लोकांनी संगनमत करून महेशला बेदम मारहाण करून ठार केल्याची धक्कादायक माहिती तिच्या कुटुंबियांनी केली आहे.